नमस्कार, मी शिवाजी जवरे. आपण बघत आहात तारतम्य. मित्र, एवढ्यात आपण शालार्थ आयडी घोटाळा या शीर्षकाच्या खाली काही वार्तापत्र ऐकले असतील, वार्ता ऐकल्या असतील किंवा कुठे काही वाचलं बिचलं असेल. तर विधानसभेत सुद्धा विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं सांगितलं की या शालार्थ आयडी घोटाळ्यामध्ये काम न करता म्हणजे मागच्या काळामध्ये नियुक्ती दाखवल्या, प्रत्यक्ष लोक आले कामावरती 22, 23, 20, 21मध्ये वगैरे, आणि मग त्यांना घेतलं प्रत्यक्ष कामावर 20च्या आगेमागे 2-3 वर्ष आणि वेतन दाखवलं 17-18 पासून वगैरे असं, आणि ते वेतनं काढली तरीही प्रांताच्या म्हणजे राज्याच्या तिजोरीवर लूट केल्यासारखं त्यांनी विधान केलं. परंतु मित्रो, एकूण देवेंद्र फडणवीस यांच्या संबंधी जी एक प्रतिमा निर्माण झाली आहे की चाणाक्ष राजकारणी, विकास पुरुष वगैरे, त्या दृष्टीनं खरंच हे प्रकरण केवळ खोटी उपस्थिती दाखवून काही वेतन भत्ते काढण्या इतक्या मर्यादेमध्ये त्याला तेवढंच गांभीर्य आहे का? निश्चित नाही आहे. प्रश्न हा आहे की या संस्था चालकांनी हे जे 30-35 ओलांडलेले लोक आहेत त्यांना चक्क कुठून तरी प्रमाणपत्र आणण्याचं एकतर मार्गदर्शन केलं किंवा आणायला लावली किंवा स्वतःच देऊन दिली. 12-13मध्येच ते लोक पदवी पदव्युत्तर शिक्षण पूर्ण करून B.Ed.च्या वगैरे पदविका त्यांनी घेतलेल्या आहेत असं दाखवण्यात आलं. ते खोटे सर्टिफिकेट, खोटे प्रमाणपत्र आणून त्या लोकांकडून 20-20, 25-25, 30-30, 28-28 लाख रुपये घेतले. शालार्थ आयडीसाठी विभागीय कार्यालयामध्ये जे काही आणखी काही टेबलाखालून टेबलावरून द्यावं लागतं ते द्यावं लागलं. त्यानंतर हे प्रमाणपत्र विकत आणू लागली. अशा प्रकारे 30-35 लाखाच्या आसपास खर्च करून या लोकांनी त्या अनुदानित संस्थांवरती नोकऱ्या मिळवल्या. का केले एवढे पैसे खर्च? आजची सामाजिक अवस्था तशी आहे. कारण आपण अनुदानित शाळेवरती शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचारी आहोत, हे जेव्हा अशी पात्रता जेव्हा आपण अर्जित करतो तेव्हा समाजामध्ये आपणास मुलगी मिळते, आपणास आपलं लग्न सुबल सुकर आणि चांगल्या घरच्या मुलीशी आपण विवाह करू शकतो. या विवशतेपोटी या लोकांनी संस्था चालकांना 25-30 लाख रुपये दिले, खोटी प्रमाणपत्र आणण्यासाठी काही पैसे खर्च केले आणि काही लोकांजवळ चांगली पण प्रमाण म्हणजे मूळ प्रमाणपत्र सुद्धा काही लोकांजवळ असतील, परंतु ना TETचा वांदा ना पवित्र पोर्टल कसोटी आणि या सगळ्या गोष्टींना ज्या सरकारने चांगली नियुक्ती व्हावी आणि नियुक्तीमध्ये होणारा भ्रष्टाचार टाळावा या उद्देशानं जो एक नवीन उपक्रम किंवा जो एक नवीन पायंडा पाडण्याचा प्रयत्न केला TETचा आणि पवित्र पोर्टलचा, त्याला हुलकावणी देऊन या संस्था चालकांनी अशा प्रकारे मागच्या तारखेत नेमणुका करवून घेतल्या. ह्या लोकांनी स्थगिती वेतनं काढली, ते आपणास काहीतरी काही लाखामध्ये कोट्यामध्ये मोजता येईल. परंतु प्रश्न हा आहे की एज्युकेशन इंडस्ट्री जरी म्हटलं तरी ह्या संस्था जर आपण इंडस्ट्री म्हटलं आणि विद्यार्थी, विद्यार्थ्यांचे पालक हे जर त्यांचे ग्राहक म्हटले तर ही ग्राहकांची फसवणूक नाही आहे का की जे अपात्र शिक्षक आहेत ते शिक्षक आपण विद्यार्थ्यांच्या बोकांडी बसवले. इंग्रजीमध्ये एक असं विधान आहे की good teacher is costly but bad teacher is more costly. अहो, चांगले शिक्षक महाग असतात पण वाईट शिक्षक अधिकच महाग पडतात. ह्या लोकांच्या उपस्थितीतून काढलेली जी काही वेतन आहेत, भत्ते आहेत, त्यांची राशी मोजता तरी येईल, परंतु विद्यार्थ्यांच्या माथ्यावर अपात्र शिक्षक बसवल्यानंतर त्यांच्या शिक्षणाचा जो खेळ खंडोबा झाला आहे त्याची जी म्हणजे मूल्य आहे, त्याची किंमत जी आहे ती कोणत्या करन्सीमध्ये मोजता येते का आपल्याला? डॉलरमध्ये, दिनारमध्ये, युवानमध्ये, रुबलमध्ये, कशात मोजणार ती? ती मोजताच येणारी नाही आहे. ती प्रचंड हानी आहे, पुढल्या पिढ्यांची हानी आहे. अशा या हानीचा उल्लेख मुख्यमंत्र्यांनी करायला हवा होता, तो त्यांनी केला नाही. त्यामुळे त्यांच्या त्या विधानसभेतल्या वक्तव्यावर केवढं त्याला त्याला त्याच्या भोवती जे गांभीर्याचं वलय आलं ते केवढं आलं फक्त हां यांनी काय बुवा आधीच्या नियुक्त्या केल्या आणि मधल्या काळातले पगार काढले तर काय आता गरीबाचीच मुलं आहे, जाऊ द्यावं काय. आपल्या इथे अशी सहानुभूती असते, म्हणजे त्याला धूर्त सहानुभूती म्हणतात. अहो गरिबाचीच मुलं आहे, शाळेवर लागली, रोजगार लागला, तुमचं का बरं पोट दुखते? अरे बाबांनो, जे पवित्र पोर्टलमध्ये आणि TET परीक्षा पात्र करून गुणवान, गुणवत्तापूर्ण असे जे विद्यार्थी आहेत, असे जे उमेदवार आहेत, ते विद्यार्थी डावलून या अपात्र लोकांना नोकरीवर घेतल्या गेलं, त्यांच्या माध्यमातून संस्था चालकांनी कोट्यावधी रुपये कमावले, ते काळा पैसा निर्माण झाला. याबद्दल पोट दुखून नाही तर काय अस्वस्थ झालं पाहिजे सगळ्यांनी, अशी ही परिस्थिती आहे. आणि मुख्यमंत्री म्हणतात SITला जसे जसे पुरावे सापडतील आम्ही तसे तसे कारवाई. पुरावे कसले आहेत? ज्या ज्या शाळेवरच्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची स्थगित वेतनं काढली याचा अर्थच तो आहे की ते उशिरा कामावर घेतले गेले आणि मागे नियुक्ती दाखवून मधल्या काळातले त्यांचे वेतन भत्ते काढले. पान खाल्ल्यावर बोटाला चुना राहतच असते, काहीच आवश्यकता नाही आहे पुरावे आणि तपासण्याच्या खूप खोल सखोल आणि असे एवढ्या देखावे करण्याच्या, एवढ्या बहाणे करण्याच्या, तपासणी बिपासणी काही नाही. ज्या शाळेवरती शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची वेतनं स्थगित म्हणून काढलेली आहेत त्या शाळेवरचे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी हे मागील तारखेत नियुक्त झालेले आहेत, स्पष्ट गोष्ट आहे. आणि त्या लोकांकडून संबंधित संस्था चालकांनी कोट्यावधी रुपये कमावलेले आहेत. आपण मान की आताच तर तुम्ही म्हणा की 1 लाख रुपये, अरे बाबा ज्या जुन्या शाळा असतील आधीच्या अनुदानित त्यांनी फक्त निवृत्त झालेल्या लोकांच्याच जागा भरल्या असतील, परंतु ज्या 1,500 शाळा आहेत महाराष्ट्रभरात जवळपास, त्या कशा आहेत? कायम अनुदानाच्या, नंतर मग ते कायम शब्द खोडलेला, नंतर परत बदमाशा केलेल्या आणि नंतर परत अनुदानास पात्र झालेल्या, आणि त्या अशा ज्या 1500 शाळा आहेत त्या 1500 शाळांनी जे चातुर्य केले, जे धूर्तपणा केला, त्यांच्या शाळेवरती एकेका शाळेवर 5-5, 7-7, 8-8 शिक्षक, 12-12, 10-10 शिक्षक असे आहेत की ज्यांची नियुक्ती मागे दाखवलेली आहे, कामावर ते नंतर आलेले आहेत, त्यांच्या वेतनाचे भत्त्याचे पैसे संस्था चालकांनी या कॉन्टेक्स्टवरती, या कारणावरती त्यांच्याकडून हिसकून घेतले की तुम्ही कामावर नव्हता, आम्ही तशा प्रकारचं कागदोपत्री ऐवज तयार करून, म्हणजे दस्तावेज तयार करून तो सादर करून सरकारच्या तिजोरीतून तुमचे स्थगित वेतन आणि भत्ते काढलेले आहेत. तुम्हाला सेवा ज्येष्ठता मिळाली, हा तुमचा किती मोठा लाभ आहे, त्याच्यावर समाधान माना, हे पैसे आम्ही घेऊ. आणि त्यांनी ते पैसे घेतले आहेत. म्हणजे एका कर्मचाऱ्याकडून सरासरी 25 लाख रुपये आणि त्याचं स्थगित वेतन सरासरी 8 लाख रुपये, 7 लाख, 5 लाख तर निश्चित. अशा प्रकारे एकेका कर्मचाऱ्याकडून सरासरी 25 ते 30, 25 ते 30 अशा प्रकारचे लाख रुपये घेतले आहेत. आज 10 कर्मचारी असे जर मागील तारखेत नियुक्त करून घेतले असतील तर 10 कर्मचाऱ्यावरती 25 लाख रुपये सरासरी न धरल्यास एकेका संस्था चालकांनी जवळपास 2 ते 2.5 कोटी रुपये गिळलेले आहेत. आणि ह्या प्रकरणाची SITच्या नावाखाली, पुराव्याच्या आणि सिद्धतेच्या नावाखाली जर टंगळमंगळ सरकार करत असेल तर याचा अर्थ हा पैसा संस्था चालक, जिल्हा शिक्षण विभाग, विभागीय शिक्षण विभाग येथील नेमलेल्या अनधिकृत एजंटांच्या मार्फत तो तिथपर्यंत पोचला आहे की जिथपर्यंत किंवा जेथून या प्रकरणाची चौकशी करायची की नाही करायची याचा निर्णय घेतला जातो. ह्या माझ्या आत्ताच्या निवेदनातून जर शक्यता आहे, कोणाला ते आक्षेपार्ह वाटत असेल, कोणाला वाटत असेल की हा खोटा आरोप आहे आणि याच्यावर कारवाई झाली पाहिजे, निश्चित मी म्हणतो त्याप्रमाणे स्थगित वेतनं घेतलेल्या संस्थांवरती आणि तशाही या काळामध्ये जेवढ्या नेमणुका झाल्या असतील त्या नेमणुका जर आपण नीट तपासल्या, त्यांच्या निकटच्या नातेवाईकांच्या शेतजमिनी विकल्याच्या, कुठे भूखंड किंवा घरं विकून पैसे, ज्याला आपण भरीव राशी जे म्हणतो असं मॅसिव्ह अमाऊंट जे देणं घेणं झालेलं आहे, ते शिक्षक, ते शिक्षकेतर कर्मचारी, ते संस्था चालक हे निश्चितच आरोपामध्ये हे निश्चित ते सामील आहेत या भ्रष्टाचारामध्ये आणि त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. कारण त्यांच्यावर कारवाई कराल, त्यांना तुम्ही जेव्हा त्याच्या नियुक्ती रद्द कराल, त्या संस्थाचालकांच्या संस्था ताब्यात घ्याल किंवा त्यांच्या जागी प्रशासक नेमून त्या संस्थेचा कारभार करून घ्याल, तेव्हा या प्रांतातील, या महाराष्ट्रातील जे गुणवत्ताधारी हिंडणारे युवक आहेत, जे नंतर BA B.Ed, BSc B.Ed, MSc B.Ed झालेले आहेत, त्या लोकांना पदावर घ्या. ते गुणवत्ताधारक शिक्षक आणि तसे शिक्षकेतर कर्मचारी त्या शाळेवरती बसवा. लोक तुम्हाला धन्यवाद देतील. तुमचे जरी हे भ्रष्टाचार करणारे लोक जरी तुम्ही त्यांना जरी शिक्षा दिली, तुरुंगात डांबलं, त्यांच्या नोकऱ्या हिसकून घेतल्या, त्यांची मतं जातील. परंतु जे तुम्ही नवीन लोक स्वच्छ आणि पारदर्शक पद्धतीने घ्याल, त्या लोक, त्यांचे कुटुंब, त्यांचे नातेवाईक तुम्हाला भरभरून मतदान करतील. मतदानासाठीच जर अनुचित कृती करणाऱ्या, अनुचित व्यवहारात अडकणाऱ्या लोकांना संरक्षण द्याल, तर तशा लोकांना संरक्षण देऊन त्यांच्याकडून मतदान घेतल्यापेक्षा अशा लोकांच्या मतदानावर सत्ता मिळवा की जे लोक अन्यायग्रस्त आहेत, पात्र असूनही त्यांना वंचित ठेवण्यात आलं आहे, त्यांना पदावर आणा. शिक्षण क्षेत्र सुधारा. असं म्हणतात की कोणत्याही देशावरती बॉम्ब टाकल्यापेक्षा त्या देशाचं शिक्षण क्षेत्र नासवून टाका, तो देश रसातळाला जाणार आहे. आणि आपण जर शालार्थ आयडीचा घोटाळा बघितला तर दुसरं तिसरं काहीच नसून या देशावर 10 बॉम्ब टाकण्यापेक्षाही त्याच्या 10,000 पट ही मोठी हानी आहे. एवढी मायबाप सरकार, या प्रसारमाध्यमांतले मोठमोठे बाहुबली आणि सर्व अधिकारी, संबंधित लोक यांनी लक्ष केंद्रित करावं आणि हा प्रश्न अगदी तळापर्यंत मार्गी लावावा, एवढीच विनंती. धन्यवाद.